तर बरेच दिवस झाले हा रवा आणि आंब्याचा छान स्पंजी केक मी बनवलेला, व्हिडिओसुद्धा काढलेला, पण एडिट करायचा राहून गेलेला. म्हटलं आज ही रेसिपी टाकूयाच. तर त्यासाठी मी ते 2 आंब्यांचा गर काढून घेतलेला होता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप रवा, त्याच्यामध्ये 2 चमचे गव्हाचे पीठ आणि 0.75 कप साखर टाकून याला बारीक करून एका बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर 2 आंब्यांचा पल्प आणि 1 वाटी साईसकट दूध घेतलं. त्याच्यात अर्धा चमचा वेलची पूड टाकली आणि मिक्सरमधून बारीक करून ही पेस्ट रव्याच्या मिश्रणामध्ये टाकली आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून 1 तास मुरण्यासाठी ठेवून दिलं. त्याच्यानंतर त्याच्यात 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 4 चमचे तूप टाकलं. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट आणि टुटी फ्रुटी पण टाकली आणि पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून मिश्रण बनवून घेतलं. त्याच्यानंतर डब्याला एका तेल आणि पिठानं ग्रीस केलं. त्याच्यात हे मिश्रण ओतलं, वरून टुटी फ्रुटी ड्रायफ्रूट टाकले आणि आंब्याचे कापसुद्धा टाकले आणि एका भांड्यामध्ये हा डब्बा ठेवून याला व्यवस्थित बेक करून घेतला. आणि काय आपला भन्नाट चवीचा छान रवा आणि आंब्याचा स्पंजी केक तयार झाला. खूप छान लागतो, नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.